तुम्ही बघत रहा Mumbai Cha Wagh. मुंबई विलेपार्ले माननीय नगरसेवक सुभाष सावंतजी, शिवसेनेचे विलेपार्ले विधानसभा प्रमुख यांनी आज विलेपार्ले येथे बोलताना त्यांनी लोकांना शासनाच्या योजनाची माहिती देऊन लोकांचे शासनाचे जसे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्ज स्वतःच्या कार्यालयात योग्य मार्गदर्शन करून सर्व महिलांना फॉर्म भरून देत आहेत. तसेच सुभाष सावंतजी यांनी सांगितले की मरोळ पाईपलाईन हा 30 ते 35 हजार लोकसंख्या असलेला वार्ड असून तेथे काम करताना बरेच समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तसेच ते 45 वर्षापासून शिवसेनेत काम करत असून त्यांच्या कार्यालयात येणारी लोक हे कोणत्याही समाजाची असू देत, त्यांना योग्य ते मदत करत असतात. तसेच त्यांनी आपल्या विभागातील लोकांना होत असलेल्या ट्रॅफिक समस्यावर बोलताना सांगितले, तेथे कोणत्याही ट्रॅफिक प्रशिक्षण नसलेले वार्डन असून ते वाहतुकीची समस्या बघत असून त्यांना योग्य
आज आम्ही विधानसभा प्रमुख श्री माननीय सुभाष सावंत साहेब, जे 45 पासून शिवसेनेमध्ये आहेत, तसेच लोकांमध्ये जाऊन वार्ड क्रमांक 82 मध्ये वेळोवेळी लोकांना मदत करत असतात. तसेच कुठेही काम असेल, लोकांनी आवाज दिला असेल तर दिवस किंवा रात्र न बघता ते लोकांच्या सेवेसाठी जात असतात. तर त्याला जाणून घेऊया की सुभाष सावंत याबद्दल आपल्याशी दोन शब्द बोलतील. सर, आपल्या कार्यालयामार्फत आता जी लाडकी बहीण योजना चालू आहे तर ती कामे कसे होत आहेत?
लाडकी बहीण योजना जे माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं ते योजना आहे, अशा अनेक योजना आहेत, त्यातली लाडकी बहीणचे मला वाटतं की समाजातल्या प्रत्येक आमच्या बहिणीने कुठचंही राजकारण न करता त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ घेतला, चाहे काँग्रेस असू दे, चाहे बीजेपी असू दे, काही आणखी कुठच्याही पक्षाचे असू दे. मुख्यमंत्री हा कुठच्या पक्षाचा नसतो, जनतेचा तो वाली असतो आणि त्यांनी ही जी योजना आणलेली आहे अत्यंत चांगली आहे. आम्ही जवळजवळ आता जवळ 350 महिलांचे अपलोड केलेले आहेत फॉर्म आणि त्या 350 महिलांना सध्या चालू आहे. त्याच्यात आणखी आता वाढवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
जसं आपण पाहिलं की लाडकी योजना या योजनेवर सुभाष सावंत मोठ्या प्रमाणावर काम करत आहे. त्याचप्रमाणे लोकांच्या काही समस्या असतील, वार्डातल्या काही समस्या असतील, त्यासाठी सुद्धा सकाळी 7 वाजल्यापासून ते बाहेर निघतात तर संध्याकाळपर्यंत लोकांच्या जे कामं करतात त्याबद्दल विचारलं.
मी गेली 45 वर्ष शिवसेनेशी संबंधित आहे. पहिल्याची शिवसेना आणि आताची शिवसेना, पहिल्याची शिवसेना ती आताची शिवसेना झाली, म्हणजे तिचं जे काम करण्याची पद्धत आहे सगळं ते एकनाथ शिंदे साहेबांचं मला फार आवडतं. कारण कुठच्याही प्रकारचा दबाव नाही, कुठच्याही प्रकारचं टेन्शन नाही. कार्यकर्त्याला फुल सूट दिलेली आहे की काम करा आणि जे काही तसंच माझ्या विभागामध्ये आम्ही काम करायला घेतलं. शिंदे साहेबांनी आम्हाला डोळे बंद करून मदत केलेली आहे. आम्ही आजही करणार, उद्याही करणार. आम्ही त्यांचे एक प्रकारे भक्तच झालो. जसे आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे मनापासून भक्त आहेत, तसे शिंदे साहेबांचे पण आम्ही मनापासून भक्त आहोत. या विभागात, एटीटी विभागामध्ये खरोखरच समस्या खूपच आहेत. आणि कसं आहे की या एटीटी विभागामध्ये नुसतं मरोळ पाईपलाईनमध्ये 30 ते 35 हजार लोकसंख्या असणारी लोकसंख्या आहे. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्मातील लोक राहतात. त्या सगळ्यांना घेऊन चालणं ही मामूली बात नाही आहे. आम्ही राजकारण करत नाही. माझ्याकडे जो येणारा माणूस मुसलमान असू दे, हिंदू असू दे, ख्रिश्चन असू दे किंवा आणखी कुठल्या जात, आम्ही त्याला लाडकी बहीण योजना असू दे, ब्लडचं काम असू दे, आधार कार्ड असू दे, ज्येष्ठ नागरिक कार्ड असू दे, आणखी ज्या योजना आहेत त्या असू दे, आम्ही सगळ्यांना डोळे बंद करून आमचे पदाधिकारी मदत करतात.
सर, आम्ही असंही ऐकलं आहे की जे मरोळ पाईपलाईनमध्ये ट्रॅफिकचा हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आणि तुम्ही कुठेतरी त्याच्यावर आवाज उचललेला आहे, तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
ट्रॅफिक ही समस्या फार मोठी आहे आणि ही मोठी वाहतूक अधिकाऱ्यानेच केलेली. आता बघा, आपण पाहतो की बँकेच्या बाहेर मोटरसायकल असली का ती उचलली जाते, हॉस्पिटलच्या बाहेर असेल उचलली जाते, मेडिकलच्या बाहेर उचलली जाते. पण असे या अंधेरी आणि विलेपार्ल्यामध्ये स्पॉट्स आहेत तिथे गॅरेज रस्त्यावर चालला जातो, त्यांना अभय दिलं जातं. माझं सांगण्याचा हेतू एवढाच आहे, अंधेरी आणि पार्ला वाहतुकीचे अधिकारी जर मनात आणलं तर ही समस्या राहू शकत नाही. हा माझा दावा नाही, माझं म्हणणं आहे. आणि ते कसं आहे ते आता आम्ही बुधवारी या सहार विमानतळ प्राधिकरणाला जाऊन भेटणार आहोत. उद्या आमचं पत्र जाईल की का तुम्ही ही समस्या सोडवू शकत नाही, त्याचं पाठचं कारण काय आहे. आता तुम्हाला माहिती आहे की काही ठिकाणी वॉर्डमॅन ते जे ट्रॅफिकवाले जे त्यांना काय कल्पना नाहीये अशांना उभे करतात आणि पोलिसात वाहतुकात पोलीस कुठे जातो मला माहिती नाही. या ज्या ज्या ठिकाणी असे ते लोकांनी ठेवलेले आहेत ना, त्या त्या ठिकाणी संपूर्ण ट्रॅफिकचं वाटोळं झालेलं आहे. आणि अंधेरी कुर्ला रोड असो या घाटकोपर लिंक रोड असो या सीजी मार्ग असो, हा मार्ग लोकांनी आपली जागा देऊन रस्ता मोठा केला, कोणाला मुलुंडला पाठवला, कोणाला कुठे पण. अशा परिस्थितीमध्ये आता तिथे झालंय काय, ट्रॅफिकला पार्किंग दिलेले, वाहतूक गाड्या विकायला परवानगी दिलेली आहे. मग हे काम कोणाचं आहे? हे सामान्य माणसाचं नाही. आम्ही गेलो तर भांडण होईल, त्याचं लाईन ऑर्डर बिघडण्याचा प्रश्न आहे. म्हणून मी पोलिसांना सांगतो की तुमचा आत्मा काय बोलतो, तुम्हाला पगार ज्या गोष्टीचा मिळतो त्या पगाराप्रमाणे तुम्ही काम, काही अधिकारी करतात. मी सांगतो, एक नाईक म्हणून इथे सार विमानतळ प्राधिकरणामध्ये खरोखर माणूस चांगला आहे, तो काम करतो, अपडेट देतो की बाबा हे आज इथे आम्ही कारवाई केली, तिथे केली आहे. असे अधिकारी जर नाईक सारख्या साहेबांचे सक्षम अधिकारी जर आले ना तर ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे. ट्रॅफिकची समस्या म्हणजे वाहतूक अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष.
धन्यवाद सर. आपण पाहिलं आहे की सुभाष सावंत साहेबांनी आपले मत मांडलेले आहे. Mumbai Cha Wagh मुंबई.